Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So आता ना माझ्या लग्नाची सिरीज चालू झालेली आहे आणि सिरीज आता आता आहे, आजचा व्हिडिओ आहे ग्रहयज्ञ. आमच्याकडे ना लग्नाच्या आधी एक पूजा असते, त्याला म्हणतात ग्रहयज्ञ किंवा घरचा कुळाचार म्हणतो, ग्रहमक म्हणतात बरेच जण, तसे वेगवेगळे नाव आहे. पण ते थोडक्यात सांगायचं म्हणजे लग्न व्हायच्या 2-4 दिवस आधी एक पूजा केली जाते. तर तो त्या पूजेचा आजचा हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये करणार आहे. फर्स्ट पार्टमध्ये आमच्याकडे कसं नाही एक एक रिच्युअल्स असतात, थोडक्यात सांगते फक्त की पहिल्यांदा सगळेजण जेही जर नवरी असेल तर नवरी किंवा नवरदेव असेल तर नवरदेव आणि त्यांचे आईवडील. तर माझं सांगते आणि मी आणि माझे आई पप्पा आमच्या तिघांना पूर्ण फॅमिली मेंबर छान मस्त औक्षण करतात, आंघोळ वगैरे घालतात आणि नंतर ॲक्च्युली चालू होतो प्रोग्रॅम. सो आजचा व्हिडिओ हा तसा आहे आणि हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये केला जाणार आहे ग्रहयज्ञाचा. सो पार्ट 1 आहे, so stay tune.
So guys, हा आहे काजलचा भाऊ मंदू आणि हे आहे आमचे सुधीर जिजाजी. बिचारा मंदूने 23 तारखेपासून, 23 नोव्हेंबरपासून सुट्टी घेतली होती आणि खूप काम करत होता बिचारा. म्हणजे त्याने काजलच्या लग्नात जेवढी मदत नसेल केली तेवढी त्याने इथे मदत केली, तो आणि त्याचा मित्र मयूर. पण आता ही बघा, ही आहे सुंदर अशी रांगोळी जी काजलने सकाळी पहाटे पहाटे उठून काढलेली होती. खूप मोठी काढली होती, कारण आमच्याकडे ग्रहयज्ञ म्हणजे खूप मोठा कार्यक्रम असतो. आणि सुंदर रांगोळी, त्याच्यावरती ना तिने शुभ विवाह असं लिहिलेलं होतं. ॲक्च्युली माहिती का, इतक्या घाईघाईमध्ये तिने इतकी छान रांगोळी काढली याचं मला खरंच खूप कौतुक वाटतंय. मग मस्त तिने लिहिलं, शुभविवाह लिहिलेलं होतं. आणि आज सकाळी पहाटे उठल्यानंतर सगळ्यात पहिले करायचं असतं देवाची पूजा. आणि आमचं देव हे सोहळ्यात असतात, जे आमच्या मोठ्या घरी असतात, पण ज्यांच्या घरी लग्न असतं तेव्हा आमचे देव तिथे येतात. सो देव आता आमच्या घरी आले होते म्हणून स्वप्नील भाऊ खास आला होता सकाळी सकाळी 5:30 वाजता देवाची पूजा करायसाठी. पहिले देवाची पूजा होईल त्याच वेळेस कार्यक्रमाला सुरुवात होते. तर पहिले देवाची पूजा झाली आणि आता करायचं आहे आपल्याला औक्षण. आता ग्रहयज्ञ असलं ना की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं आहे, जसं नवरीचं आहे म्हणून तिचे आईवडील, तर नवरदेव असेल तर त्याचे आईवडील असे असतात. आणि त्यांचा या तिघांचा औक्षण घरातले सगळे मेंबर करतात, म्हणजे 5-6 बायका, कधी कधी 7-8 पण होऊ शकतात, सगळेजण येतात. बरं, बाय the way मला तुम्हाला ना एक प्रश्न विचारायचा आहे. जसं माझं ग्रहयज्ञ होतं आणि त्याच्या आधीचे जे हे कार्यक्रम आहे म्हणजे औक्षण असतात, आंघोळ घालणं असतात, हे जे छान छान मजेदार कार्यक्रम असतात ते मी माझ्या साईडचे शूट केलेले आहेत. ते तुम्हाला नवरदेवाच्या साईडचे म्हणजेच प्रतीकच्या साईडचे बघायला उत्सुक आहात का तुम्ही, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याने सुद्धा व्हिडिओ शूट केलेले आहे आणि जर ते तुम्हाला आवडत असतील बघायला तर मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, मी त्याचेसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.
त्याने खूप मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे त्याच्याकडे पण सकाळी औक्षण झालं होतं, त्याच्याकडे हळद खेळतात, त्याचा थोडासा कार्यक्रम होता आणि नंतर त्यांच्याकडचा ग्रहयज्ञाचा कार्यक्रम वगैरे त्याने खूप छान शूट केलेलं आहे. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायला इंटरेस्ट असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी ते तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आता एक एक जण येतं आहे, औक्षण करत आहे. सगळ्यात पहिले मोठ्या सगळ्या माझ्या आत्या, मामा, मामी, सॉरी आत्या, मामी, नंतर माझी आई, काकू, मग कीर्तिताई, प्रज्ञाताई, काजल या सगळ्या जणी आल्या. एकेकाने एकेकाने औक्षण केले. आता आणि ह्या आहेत आमच्या बऱ्हाणपूरच्या ऐश्वर्या काकू, ज्या सगळ्यात पहिले आमच्याकडे आलेल्या होत्या. त्या तर अगदी 20 तारखेपासून म्हणजे 20 नोव्हेंबरपासूनच आल्या होत्या आमच्या घरी. खूप मदत केली सगळ्यांनी. खरंच माझं लग्न म्हणजे एकदम अविस्मरणीय असं झालेलं आहे. सगळ्या जणांनी ॲक्च्युली माहिती, लग्नाला सगळेजण जोपर्यंत मदत करत नाही किंवा इंटरेस्ट घेऊन जसं आपलं स्वतःचं लग्न असं करत नाही ना, तोपर्यंत खरी मजा येत नाही. सगळेजण जेव्हा म्हणतात की अरे आपल्या घरचं आहे, तेव्हा खरी मजा यायला सुरुवात होते. इथून ॲक्च्युली मजा यायला सुरुवात होते आणि सगळेजण असे चोळतात ना अंगाला तुमच्या तेल. <laughs> त्यांचं ॲक्च्युली तेल चोळायचा उद्देश असा असतो की तुम्ही छान जे आता पुढे जाऊन हेक्टिक शेड्यूल होणार आहे तुमचं 2-3 दिवस, तर त्याच्याने तुम्हाला थोडी शक्ती यावी आणि ते तुम्ही 2-3 दिवस जे तुम्हाला जास्त थकवा येऊ नये म्हणून हे तेल चोळायची आपली संस्कृती आहे, प्रथा आहे. तर तेल चोळायचं आणि सगळे औक्षण पहिले करतात, कारण त्यांचं तुमचा कौतुकाचा सोहळा चालू झालेला असतो. औक्षण करतात, तेल लावतात, आंघोळ घालतात, नवाखू घालतात. थोडक्यात असं म्हणायचं असतं त्यांना की तुमच्यासोबत ज्या आता मोठ्या गोष्टी घडणार आहेत किंवा जे मोठं लग्न म्हणजे खूप मोठा सोहळा असतो ना, तर त्या सोहळ्याला आम्ही तुमच्या सगळेजण सोबत आहोत हे दाखवून देण्याचा हा कार्यक्रम असतो असं मला वाटतंय आणि बहुतांशी हे खरं आहे. जर तुम्हालाही हे खरं वाटत असेल तर मला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळेजण हातापायांना जे तेल चोळतात त्याचा अर्थ तरी मला तरी असंच वाटतो की ते 3-4 दिवस ते तुमचे कष्टाचे जाणार आहे, ते तुम्ही एकदम शक्तीने, त्याच्यानंतर एकचित्ताने न थकता करा आणि आनंदाने उत्साहाने करा, याच्यासाठी हा केला जातो असं मला वाटतं. काय वाटतं तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगाल. बरं, आता सगळ्या जणांना औक्षण केलं म्हणून आता काजल आणि दादा आमचे दोघंच राहिलेले होते, त्यांनाही बसवलं. आणि त्यांना बसवण्याचा उद्देश असा होता, घरातले सगळेजण तेच बोलले की तिघंजण आता बसले, पण हे जे 2 मेंबर आमच्या घरातले, काजल आणि अंकुरदादा, त्यांनी भयंकर भयंकर कष्ट म्हणजे कसं असतं, आम्ही तिघंजण आता पूजेला बसतो, पण ह्या दोघांनी बाहेरची सगळी सोय राखलेली होती. म्हणजे हे द्या, ते द्या, ते द्या, घरातलं सगळं काजल मॅनेज करत होती आणि बाहेरचं सगळं दादा मॅनेज करत होता. तर या दोघांना पण <laughs> शक्तीची आणि याची गरज होती म्हणून सगळ्यांनी त्यांनासुद्धा तेल लावलं. आणि नंतर आंघोळीच्या वेळेस मात्र ते म्हणे की नाही नाही आम्हाला नका आंघोळ घालू, मात्र तेल बिल लावायला मग त्यांनी शेवटी हो म्हणून दिलं होतं की चालेल ठीक आहे ठीक आहे. मग आता नेक्स्ट प्रोग्राम जो आहे हा आहे मस्त आंघोळ घालण्याचा. तर इथून तुम्ही ओरिजिनल व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओच्या शेवटी शेवटी ना उद्याचा एक खास मस्त व्हिडिओ आहे, त्याची मी छोटीशी झलक तुम्हाला दाखवली, तर ती पण बघाल. आणि प्रतीकच्या साईडचा व्हिडिओ बघायला तुम्हाला इंटरेस्टेड आहात का नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो आता ओरिजिनल व्हिडिओ एन्जॉय करा.
गरम आहे, गरम.
एवढ्याने काही नाही होणार.
हे एकत्र करा ना. सरक बरं आता.
काकाकडे बघतो तुम्ही दोघी बहिणी.
सुधीर काकाचा फोन आहे, देवीला हळदी कुंकू अक्षदा टाकून झालेले आहे. अजून काही बोलायचं नाही ना? हा, चालेल काका. मग पप्पा तुमच्याशी नंतर बोलतो. चालेल काका?
तुमच्या भाऊला थंडी भरली, मला नाही.
गार पाणी घ्या ना थोडं. नाही म्हणलं वरून टाकावं म्हणलं बस.
नाही,
पाणी टाकू नका.
नंतर नाही टाकतायत का पाणी? मग गाठ सोडल्यावर नाही टाकायचं? अच्छा.
सोडल्यावर नाही.
असंच होतं गाडीमुळे. झोप लागली ना पण. नाव घ्या, सोडू नका.
घेते घे.
प्रिपेअर करून आली ती.
पहिले साबण फक्त उचलून घ्या.
काय प्रिपेअर नाही बाई आमचं काय.
तुमचं पाठांतर चांगलं
हळू फक्त पाय इथे पाय सटकतात.
हा, साबण फक्त उचलून घ्या आणि हळूहळू चाला बरं.
खरे खरे.
तिथे एखादं पायपोस ठेवून देशील कीर्ती इथेच.
हो रे, आहे ना काकू मध्ये.
वणीच्या देवीला जाताना, वणीच्या देवीला जाताना लागतो रडकुंडी घाट आणि आज भाऊ भाऊजाईची सोडते मी गाठ.
वा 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 वा. मामांचं नाव तर आलंच नाही.
मामा.
कीर्ती बाईला शाबासकी, मामाचं नावच विसरून गेली आता.
वणीच्या गडावर चढताना लागतो रडकुंडी घाट. मनोहरपंतांचं नाव घेते, सोडते भाऊ भाऊजाईची गाठ.
वा, छान छान छान. मग काय आता मामा तुम्हाला विसरून गेली आता. आता सगळ्यांना फ्रेश व्हायचंय.
तुम्हाला थंडी वगैरे वाजत फक्त बघा पटकन.
सो गाईज, माझ्या लग्नाचे हे व्हिडिओ जे आहे सिरीज चालू आहे की मागोमागे एक मी सगळे व्हिडिओ अपलोड करणारच आहेत आणि जे जे व्हिडिओ अपलोड केलेले सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ नसतील बघितले तर ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा डिस्क्रिप्शन ओपन करून. सो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी 8 वाजेला. आणि आता आजपासून ब्रेक घेणार नाही, रोज एक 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 व्हिडिओ अपलोड होणारच आहे, कारण तुम्ही पण उत्सुक आहात ना माझ्या लग्नाच्या व्हिडिओची सिरीज बघण्यासाठी. सो स्टे ट्यून आणि thank you so much for watching.